नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण जर शेतीसाठी मिनी ट्रॅक्टर घ्यायचा आहे तर सरकारमार्फत तीन लाख पंधरा हजार रुपयाचं अनुदान चालू झालेलं आहे. आता याच्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, पात्रता काय आहे, कागदपत्र काय काय लागणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. थोडा पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इथे बघू शकता जे मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी खरेदीसाठी तीन लाख पंधरा हजार रुपयाचं अनुदान हे मिळत असतं. त्याच्यानंतर इथं जी सबसिडी दिली जाते आणि हे जे नव्वद टक्के सबसिडी आहे ती तुम्हाला सरकारमार्फत मिळत असते आणि सोबत दहा टक्के म्हणजेच तुम्हाला स्वतः पस्तीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत जे ट्रॅक्टरसाठी आहे ते भरून हे tractor subsidy व अनुदानावरती घ्यावं लागतं. आता इथं पात्रता बघू शकतात काय काय देण्यात आलेलं आहे. मुख्य पात्रता काय आहे, भारतीयचा जो नागरिक आहे तो असणे आवश्यक आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि शेतकरी हा पाहिजे आणि शेतकऱ्याकडे फार्मर I D असला पाहिजे. किमान जमीन इथं बघू शकतात सात बारा आठ यांच्याकडे असणं आवश्यक आहे. जमिनीचा अर्जदार जे आहे त्यांचं खातं हे बँकेशी लिंक म्हणजेच आधार कार्ड बँक ही दोन्ही पण लिंक पाहिजे आणि पूर्वी कोणती पण सबसिडी घेतलेली न पाहिजे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो. आता स्वयंसहाय्यक गट विशेष पात्रता काय राहणार आहे, या मिनी ट्रॅक्टर योजनेतून मुख्य लाभ स्वयंसहाय्यक गटाच्या म्हणजे एस एच जी माध्यमातून दिला जातो. आता इथे एस सी म्हणजेच अनुसूचित जाती नवीन बौद्ध सामाजिक स्वयंसहायता बचत गट सदस्य असणे आवश्यक आहे. किमान ऐंशी टक्के गट सदस्य एस सी नवबुद्ध श्रेणीत असणे, गटाचा अध्यक्ष व सचिव एस सी श्रेणीत असणे आवश्यक आहे. ही काही माहिती तुम्हाला लक्षात घेऊन अर्ज करायचा आहे. आता कोणते ट्रॅक्टर उपकरणे कव्हर होतात यामध्ये, तर मिनी ट्रॅक्टर सोबत कल्टिवेटर, रोटवेटर, टेलर इत्यादी जे उपकरणे आहे या ट्रॅक्टर सोबत मिळत असतात. आता आवश्यक कागदपत्रे खाली देण्यात आलेले हे सर्व शेतकऱ्यांकडे असणं आवश्यक राहतं. आता ओळख व पात्रता प्रमाणपत्रे म्हणजेच काय, तर आधार कार्ड, निवास म्हणजे पत्त्याचा पुरावा, मतदान कार्ड, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचा फोटो, मोबाईल नंबर जो आधार कार्डशी लिंक आहे तो, शेताशी संबंधित कागदपत्रे जसं की जमीन मालकीची आणि सात बारा आठ उतार्यामध्ये नोंद, बँकेचं पासबुक ते पण खात्याशी लिंक पाहिजे तुम्हाला, आधार कार्ड आणि बँक हे दोन्ही लिंक पाहिजे, बचत गटाचे प्रमाणपत्र, गटातील सदस्य याची यादी. त्याच्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे, तुम्ही जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन हा अर्ज करू शकता. जसं की महाडीबीटी पोर्टलवरती खाली वेबसाईट देण्यात आलेली आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागतो. आता तुम्हाला इथं वेबसाईटवर गेल्यानंतर काय काय करायचं आहे, जी बेसिक माहिती तुम्हाला इथे सांगून देतो. नवीन नोंदणी करायची आहे, त्याच्यानंतर नोंदणी झाल्यानंतर ॲग्रिकल्चर मॉनिटाईज वरती जायचं आहे, ट्रॅक्टर सबसिडी वरती क्लिक करायचं आहे, mini tractor yojana निवडायची, सर्व माहिती नीट भरायची, बेसिक बेसिक जे डॉक्युमेंट सांगितले त्याच्यावरतीच माहिती तुम्हाला भरावी लागते. आवश्यक जे कागदपत्र विचारले ते तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे. आता स्कॅन करताना तिथे साईज ते व्यवस्थित दिलेले असते, ती साईज बघायची आणि क्लिअर डॉक्युमेंट अपलोड करायचे, जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे अपलोड लवकर होईल. जर तुम्ही क्लिअर डॉक्युमेंट अपलोड नाही केले तर तुम्हाला त्याच्या पुढे काही प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा तो अर्ज आहे तो बाद होऊ शकतो. त्याच्यानंतर हे जे आहे लॉटरी प्रमाणे निवडलं जातं, त्याच्यानंतर तुमचं सँक्शन होतं, त्याच्यानंतर तुम्हाला जे अनुदान आहे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही काही महत्त्वाची जी अपडेट होती तर ती या व्हिडिओद्वारे सांगितलेली आहे. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.